सर्वांना गुड मॉर्निंग. बघा, माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. तर आज आहे मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. झाला का नाही तुमचा स्वयंपाक? तर आज आहे पुरणपोळी, त्यामुळं बघा आमटी झाली अशी कटाची मस्त अशी आमटी बनवून घेतली. परत आता भात पण बनवला आहे आणि फक्त पो स्वयं म्हणजे स्वयंपाकामध्ये पुरणपोळी लाटायची फक्त राहिली आणि पापड भजी एवढंच राहिले बघा. तर भात पण बनवलं आहे, तुम्हाला दाखवते. इकडं भात पण बनवून ठेवला आहे, असं भरपूर ठेवला आहे. सारखं मुलं भातावरच असते. तर कालच्या भाकरी बघा केवढा पडलेत आणि काल उपवास असल्यामुळं. तर इकडं पुरण डाळ वगैरे शिजवून पुरण वाटून एवढं म्हणजे झाले. तर कणिक पण झाले तिंबून ठेवले. तर अशी कणिक आहे, पीठ चाळून घ्यायचं आता आणि पटकन स्वयंपाकाला लागायचं. अजून परत ओसायला वगैरे जायला वेळ होतोय, आवरायला बायकांना कसं वेळ लागतो भरपूर. तर इथं कणिक हे करून ठेवले लूज एकदम अशी, ह्या दगडाने चिचून वगैरे ठेवले. तर तुमचा झाला का नाही स्वयंपाक, कुठवर आलाय पुरणाचा स्वयंपाक नक्कीच सांगा. आणि आम्ही इथं गावात सगळीकडे प्रत्येक मंदिराला म्हणजे म्हणजे त्याच्या गावाचीही प्रत्येक मंदिराचं म्हणजे हे असतंय, प्रत्येक मंदिराला जायचं, हळदी कुंकू ओवसा वगैरे काय असेल ती ओसून वगैरे यायचं आणि नंतर मग दुपारी म्हणजे उपवास सोडायचा. तर कालची पौर्णिमा होती बघा. तर आज आता आज पण उपवास आहे. तर मग म्हणलं पटकन आवरावं, वेळ होतोय. तर आत्या का आत्याने कपडे वगैरे धुतली. तर श्रावू बसले इथं बघा कशी मला आता मदत करणार आहे श्रावू पोळ्या बिळ्या भाजायला वगैरे. तर वाण वगैरे म्हणजे हे करून घेतलं, भरून घेतलं खणामध्ये आणि विडा पण मांडला. देवपूजा वगैरे सगळी झाली. सकाळी उठल्यापासून चालूच आहे काम. आणि पुरणाचा स्वयंपाक म्हणल्यावर भरपूर वेळ लागतो बघा. म्हणजे डाळ शिजवण्यापासनं अर्धा पाऊण तास तर लागतो. मी काय कुकरला घातली नव्हती डाळ, फक्त म्हणजे पातेल्यातच टाकलेली. मला तशीच येळवणी व्यवस्थित निघत नाहीत ना कुकरला, त्याच्यामुळं. आणि भात फक्त कुकरला लावला. आणि आता मग पटकन त्यात मेन म्हणजे मम्मीचा गॅस संपला, तिकडं गॅस पोच करायला गेला शंभू परत गाडीवर टाकी इथं भरून ठेवलेली, पण नेहीला म्हणलं तर मग ह्याने दुकानात, तर शंभू गेला, शंभूचा मित्र आणि शंभू टाकी घेऊन आणि जोडून आला घेऊन. अजून सांगोल्याला गेला आणायला टाकी दुसरी, कारण माझा बी गॅस संपत आलाय, पूर्ण लाल झालाय असा. पण दोघींचा पण सोबत संपला तर आज माझा संपला तर स्वयंपाकाचा निम्मच राहील म्हणून मग आणतो म्हणलं मम्मी आज मंगळवार आहे, येते टाकी, पण काय माहीत नाही सणामुळे जर नाही चालली तर काय करायचं म्हणून. गावात असंही मिळते, पण सांगोल्याला जाणार होतं ते मित्र, त्यामुळं मग शंभूचा तर दोघं पण गेलीत, त्याचं बी काम आहे. मग आणतो म्हणला काकी असू द्या टाकी भरून चला. तर मग गेले ती, पैसे फोनपे केले त्यांना. तर आता काय होते मिळते का नाही तिथं, पण सणामुळे सुट्टी असली तर काही सांगता येत नाही बघा. तर चला मग स्वयंपाक पुरणाचा करून घेते, चालतंय. मग पुढचं बघूया आता दिवसभराचं रुटीन कसं आहे.
तर उंड भरायला लागले. मला पहिलं उंड भरायला येत नव्हतं बघा व्यवस्थित, पण आता परफेक्ट जमते. पहिलं म्हणजे लग्न झाले झाले, आता भरपूर दिवसापासून जमते. लग्न झाल्या झाल्या तर कुणालाच काही जमत नसते. तर कणिक अशी पातळ केली बघा मी वरवट्यानं. वरवट्यानं म्हणजे चेचायचं आपल्या खलबत्त्यातले आहे ना. तर माझ्या आजी बघा पुरण पण वाटायची, माझ्या मम्मीची मम्मी पाट्यावर, अजूनसुद्धा ती पाट्यावर पुरण वाटते सगळं. अजून ती पारंपरिक पद्धतीनं सगळं करते. एवढं तिला होत नाही तरी पण. आता काय निघालेत पुरणाच्या चाळ, काय म्हणते चाळण पुरणाची आणि पुरण यंत्र ही काय पहिलं आहे, पण आता जास्त चाळण निघाले पुरणाची. पण त्यात म्हणावं असं पाट्यासारखं पुरण म्हणजे दार का पाट बाहेर, तर त्यामुळं अजून माझी आजी बघा पु पाट्यावरच वाटते. तर असं मी आता मोठ्या मोठ्या माझ्या पोळ्या असतात, मला छोट्या पोळ्या आवडत नाहीत, कारण एकच पोळी खावा आणि अशी जास्तीच पुरण घातलेली पातळ मला अजिबात पोळ्या आवडत नाहीत. माझ्या आजीचंच मी शिकले जास्त, मला आजीचंच म्हणजे ते पडले म्हणजे वळण की मोठ्याच पोळ्या बनवायच्या, छोट्या मला आवडत नाहीत. आणि मग एकच पोळी खाते हे तर आमचं, पण अशा गब्ब्या गब्ब्या पोळ्या लागतात. तर अशा आता लाटून घेते पोळ्या. इकडं गॅस ताप म्हणजे तवा गॅसवर ठेवलाय तापायला. आणि नैवेद्य पण देवासाठी करायचे तिथं आपल्या घरातल्या खणासाठी आणि मंदिर आपल्या देवघरात. जास्त मी बाहेर काय नाही दाखवत, कारण तिळगुळाचाच आज मान असतोय. नैवेद्य असं कुठं प्रत्येक देवाला ओसायचं तर नैवेद्य दाखवायचं. काय रे बाळा? मेन म्हणजे ना पुरण पण व्यवस्थित लागते बघा पोळीला आणि कणिक पण व्यवस्थित लागते, तरच मग दोन्ही पण सगळं व्यवस्थित असलं तरच पोळी पण छान बनते आणि करणारी पण चांगली पाहिजे. सगळंच व्यवस्थित असलं तर पोळी बनते. असं म्हणजे पोळीचं लय अवघड काम आहे बघा. तर आमच्या सासूबाई काय म्हणतात, आत्या पोळी बघावी काठात आणि मुलगी बघावी ओठात, असं म्हणजे ही एक म्हण आहे. तर अशी पोळी फक्त काठ व्यवस्थित पोळीचं लाटायचं असते तर असं म्हणजे पहिल्याच्या बायका म्हणतात, आमच्या आत्या अजून तशाच बोलतात बघा. तर अशा त्यांच्या पण भरपूर मोठ्या पोळ्या असते त्या, त्या गेल्यात पलीकडं आता पोळ्या वाट लाटायला का भरायला काहीतरी. तर मी आता एकटीच लाटते, मला नाही लागत दोन दोन, माझं मला म्हणजे रक्त जास्तीच नाही काय आपल्याला, त्यामुळे अशी पोळी बनवली बघा मी. तर कशी वाटते सांगा नक्कीच कमेंट करून, आणि जमते का नाही ती पण सांगा. आणि जास्त मला पीठ पण लावायला आवडत नाही, एखाद्या बायका लई पीठ लावते, तर बिगर पिठाची अशी पोळी पांढरं पण उठत नाही आणि मला नाही आवडत जास्त पीठ बघा. तर अशी मोठी पोळी माझी झाली. तर या तुम्ही पण खायला पोळ्या आमच्या. टाकली बघा पोळी तव्यात.
आणि आता परत पापड आणि भजी बनवायचं झालं. मग आपलं दिवसभरात परत ओसाला जायचं, आवरायचं ती राडा. तर बघा सणाला ह्यावेळेस काय म्हणजे आम्ही नेहमी खरेदी असते, ह्यावेळेस आमचं पेमेंटच झालं नाही, त्यामुळे काही खरेदी नाही. फक्त ती पायातली जुडी पण माझीच देऊनच केले दुसरी. मी अशी प्लेन घेतली जुडी, कशी वाटते सांगा, आवडली का नाही? तर मला तर आवडली, पण वाटते आता उगाच घेतली का काय असं की लय जरा रुतायला लागली ती जास्त, असे जास्त जाडीला असल्यामुळं. तर प्लेन मादी घेतलीत आणि पैंजण तर पहिलंच आहे माझं. आणि खरेदी तर साडी वगैरे पण नाही मी घेतली बघा, काहीच घेतलं नाही. तर ह्यावेळेस काहीच नाही जास्तीची खरेदी. तर बघा मग तुम्ही काय काय केली खरेदी सांगा. असती जर वेळेस आमची पण खरेदी ह्यावेळेस नाही केली. श्रावूला तेवढं पैंजण घेतलंय, ते पण काही जास्तीचं नाही, तिचंच मोडून एक चार पाचशे वर घातले तर, नाहीतर तेवढं तिला जास्त म्हणजे असं गोपचं पाहिजे होतं म्हणून नाजूक मधलं, मग त्याला काही लई पैसे गेलं नाही तर. तर असं पैंजण आहे बघा श्रावूचं, दाव श्रावू, असं गोपमध्ये तिला घ्यायचं होतं म्हणून तसं घेतलंय. तर ही बघा पोळी कशी फुगली. तर आता दुपारी मग आवरायचं पटापटा काम आणि जायचं ओसायला. तर तिथला पण ब्लॉग मी दाखवते, मी कुठली साडी घालणार आहे ती पण. तर ती पुढचा दुसरा व्हिडिओ बनव बनवायला लागेल, कारण ही भरपूर मोठा व्हिडिओ होतोय. तर चला मग या तुम्ही पुरणपोळी खायला. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओला लाईक करत जावा प्लीज. आणि आवडला तर म्हणजे लाईक करा, आणि जे नवीन आहेत ते त्यांनी सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया दुपारच्या व्हिडिओमध्ये. चला सर्वांना बाय.